नमस्कार, माझं नाव श्वेता पवार. माय लाईफ चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच. तर चला आपलं डेली रुटीन स्टार्ट करूया. दार लाव, दार लाव मोने, दार लावा, दार लावा. जा तुमच्या शरडा हाणून आण. जा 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 जा. दार उघडा. तर संध्याकाळच्या कामांची झाली आता सुरुवात. एकदा शेरडा जाळीत घातल्या की आम्ही स्वयंपाकाला लागायला मोकळे, म्हणजे सहा वाजतात ना. मग आता शेगडीवरती ठेवलाय भात करायला, गॅसवरती ठेवते चहा. चहा करता करता तांदूळ धुवून टाकलेत. आता तांदूळ धुते आणि मग पाणी तोपर्यंत चांगलं उकळतं शेगडीवरती. आणि शेगडी मी बंद करूनच काही करायचं असेल तरी करते, कारण की चालू शेगडीत भीती वाटते, काय उगाचच करंट लागला तर ते लाखाचे बारा हजार व्हायला काही वेळ नाही लागत. त्यामुळं तर पाणी छान उकळलं. आता चहा पावडर टाकून साखर टाकते. तर पिलू आला होता. पिलू सांगत होतं मला की तिची मैत्रीण तिला बोलली की घरी जा तुझ्या. तर ती मला सांगत होती की म मला मम्मी बघ ती कशी म्हणते म्हणून. म्हणून तिला मी सांगत होते की जरा तू शांत बसत जात जा, नको जात जाऊ खेळायला तिकडं. तिला ये म्हणायचं आमच्या इथं खेळायला, कारण की ही उठसूट पळती. त्यामुळं मग एखाद्या वेळेस ती जर म आता ती पण तिच्याच वयाची आहे, ती पण काही इतकी मोठी नाही. मग ती जर बोलली तर मग हिला लगेचच राग येतो. मी सागरवेणी दाखवत होते कशी घातली पहा. आता मटकी घेतली नीट करायला, तर ती सारखी ते बघा, तिला असं वाटतं की नाही का मम्मी एकटीचेच फोटो काढून घेते, मला घेतच नाही. पण तिचा अवतार खूप घाण असतो, सारखं आवरलं तरी इथं चिखला पाण्याचा खेळ मुलांचा, त्यामुळं मग खराब करते ती.
मग मी मटकी मटकीला पहा कसे मोड आलेले आहेत. घरच्या घरी आपली बाजारातून आणलेली त्यांनी मटकी, मग तीच भिजायला घालून मोडाला लावली होती. छान मोड आलेले आहेत तर मटकीला, त्यामुळे म्हटलं आता मटकीच करावा. आणि मेथीची भाजी, कारण की मेथीची भाजी ही एकच पेंडी आणली होती, वीस रुपयाला पेंडी आहे म्हणून. तर मग एवढीशी एका टायमाला नाही पुरत, त्यामुळं म्हटलं करून टाकावं ती पण मला पण आवडते आणि वरण भातासोबत मुलीही खात्यात. तर नीट करत होते तिला, काकू आल्या होत्या घरी गवतावरून, मग त्यांच्यासोबतही गप्पा मारता मारता स्वयंपाक होऊन जातो माझा, त्या मुलीही घेऊन जात्यात. त्यांना सांगत होते मी माझी जरा बाचाबाची झाली कोणासोबत तरी, मग मी त्यांना सांगत होते की कशी झाली, काय झाली, कोण मला काय बोललं, मी कोणाला काय बोलले ते. मग बोलता बोलता मग लागले स्वयंपाकाला. त्यांनी मग मला सांगितलं की जाऊन दे मुरून दे, नाही लक्ष द्यायचं आपणच, त्यांचं त्या दरबारीने तशाच म्हणतात, त्यांना अजिबात भांडण वगैरे आवडत नाही. मग मी गॅस वगैरे खाली घेतला, त्यांना चहा वगैरे गरम करून दिला. आता त्यांना चहा देऊन मग मी लागन स्वयंपाकाला. मग ते आमच्या घरात असं प्रत्येकजण सोबतच नाही. आता पहिले फर्स्ट टाईम नाना आले की नानांना चहा द्यायचा, मग ते मुली घेतात आणि असं नाही का म्हणजे गणपतीचं मंदिर आहे, गणपतीच्या मंदिरात जाऊन बसतात, नाही तर राजेश्वराच्या देवळात जाऊन बसतात. मग काकू आल्या गवतावरून, मग त्यांना चहा द्यायचा. मग त्या त्यांच्या शेरडं करडं बांधतात, पाजतात करडं, त्यांच्या त्या कामातच असतात. मग भाऊजी येतात किंवा ते येतात, मग मुलं, असं म्हणजे सगळ्यांचा सोबतच चहा संध्याकाळचाही होत नाही आणि सकाळचाही होत नाही, त्यामुळं काय प्रश्नच येत नाही. आमचं त्यालाच जास्त गॅस उडतो नाही का, म्हणजे प्रत्येकासाठी वेगवेगळ्या टायमाला असं चहा गरम करायचा. आणि दरवेळेसच तसं असतं, कधीच एकत्र कोणी चहा पित नाही, कारण की सकाळचा पण ज्याची जशी आंघोळ होईल तसं चहा पितात आणि संध्याकाळचंही तसंच असतं. आणि घरात आठ नऊ माणसं म्हटल्यावरती त्या गॅसनी काय म्हणायचं, मग इतक्या वेळा चहा उकळायचा म्हटल्यावर ती पातेलं तरी काय म्हणत असन की बाई मला किती गरम करतीस तू. आणि शक्य होत नाही प्रत्येकासाठी वेगवेगळा चहा ठेवत बसणं. काय पाच पाच मिनटालाच माणूस कप कप भर चहा करत बसल्यावरती मग त्याच्यावरतीच एखादा सेपरेट माणूस मग आणावा लागेल. ओ तुला बोलायचं आहे? मी फोनवर नाही बोलत आहे बाळा.
मग आता भाजी झाली. भाजी मी आता भात करून घेतला ना की आता भाजी इथं गॅसवरती फोडणीला द्यायची. मग गॅस वरती म्हणजे सगळं अशी पूर्ण भाजी करून घ्यायची, सगळं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं लागतंय तेवढं. आणि मग नंतरून शेगडीवरती मांडायची आणि मग बटन टाकायचं. मी शेगडी चालू असताना काही करत नाही, करंटही येत नाही तिला, म्हणजे असं त्याचं जरा सिस्टीम करून दिलेली आहे. पण मी नाही हात लावत, माझी नाही ताकद होत की नाही का हात लावावा आणि मग करावा, की एखादं भांडं जरी ठेवताना मी स चालू शेगडीत कधीच ठेवत नाही. तर आता मग मसाला छान भाजून घेतला, आधी मसाला टाकला आणि मग वरून मी वाटण केलेला मसाला टाकला. मला एका ताईंची कमेंट आली होती की आधी तेलामध्ये मसाला टाकायचा असतो मग वाटण टाकायचं असतं, त्यामुळं मी आधी मसाला टाकला आणि मग वाटण टाकलेलं आहे. आता भाताचं मी बंद केली होती शेगडी, आता भात काढून ठेवते बाजूला आणि शेगडीवरती मांडते कढई. एकदा हलवून घेतलं म्हणजे हलवायची गरज लागत नाही बरं का शेगडीवरती ठेवल्यावरती, नाहीतर म्हणून काहींनी ढवळलं ते. थोडंसं मीठ टाकावं म्हटलं कमी वगैरे पडेल म्हणून. आता टाकलं शेगडीचं बटन.
आता सगळ्या बरण्या वगैरे वरती उचलून ठेवते मसाल्याच्या आणि भाकरींची तयारी करते. म्हणजे भाकरी झाल्या की मग काय नाही, मग स्वयंपाकघरात चपात्या मोजत असते मी सकाळच्या, की मुलांनी किती खाल्ल्यात आहे, किती शिळ्या राहिल्यात आहे, म्हणजे त्या अंदाजाने भाकरी करता येतात मग मला. मग होत्या दोन तीन. मग मोनूंसंग बोलत होते, मोनू आले होते. चालले होते इथं माझ्या भाकरी. मी काय जास्त शूटिंग घेतली नाही, कारण की काय दरवेळेस तेच दाखवायचं, त्यामुळं मग नाही घेतली. आज लई नव्हत्या टाकायच्या भाकऱ्या, दोन तीनच टाकायच्या होत्या, कारण की चपात्या होत्या दोन तीन आणि भातही केला होता, त्यामुळं मग. वारं सुटलं होतं बाहेर, पाऊस असल्यावरती मग एक टेन्शनच असतं पावसाळ्यात. आणि आमच्या इथं खूप चिखल होतो, म्हणजे असा शरडाही त्यामुळं नाही का असा राडा लय होतो, सगळा मुरुमच आहे त्यामुळं.